देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, आदरणीय मोठे दादा, आदरणीय रघुनाथ राजे, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्वच नेते मंडळी, आदरणीय महाराज साहेबांच्या कुटुंबातील सर्वच आदरणीय व्यक्ती, या ठिकाणी जमलेले फलटण तालुक्यातील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, युवक बंधूंनो, मी अधिक वेळ घेणार नाही कारण का पवार साहेबांना बोलायचं आहे, परंतु एक दोन तीन गोष्टीवर नक्कीच बोलेन मी या ठिकाणी. मागच्या इलेक्शनला कसलाही स्वार्थ न ठेवता मोहिते पाटील कुटुंबाने केवळ आणि केवळ माढा लोकसभा मतदारसंघातील किंबहुना सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यांच्या पाण्या पाणी प्रश्नासाठी प्रवेश केला होता. मोहिते पाटील कुटुंबाने पक्षाला काय दिलं? एका रात्रीत एक आमदार दिला, पंधरा दिवसात एक खासदार दिला, जिल्हा परिषद हातात दिली, तीन नगरपालिका दिल्या आणि हे आम्हाला गद्दार म्हणतात. त्यांनी ज्या ज्या नगरपालिकांची जबाबदारी घेतली होती तिकडं सोलापूर जिल्ह्यात, तिथं उमेदवार सुद्धा मिळाले नाही. नशीब आहे की गेल्या तीन वर्षात राज्यात इलेक्शन्सच झाले नाहीत स्थानिक स्वराज्य संस्थेची, म्हणजे जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, नाहीतर कळालं असतं कोणाची ताकद किती आहे फलटण तालुक्यामध्ये. तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून कळालं की फक्त एकच आली, ती पण त्या कार्यकर्त्याच्या जीवावरच आली.
आमची चूक झाली मागच्या वेळेस. फलटण तालुक्यातले अनेक मित्रपरिवार सांगत होते, नातेवाईक सांगत होते, कार्यकर्ते सांगत होते, घेऊ नका घेऊ नका. पण आमचा काही स्वार्थच नव्हता ना घेण्यात, पक्षाने दिलं ते घेतलं. त्याच्यावरून एक गोष्ट आठवली, मी दोन दिवस झालं फिरतोय सगळीकडे, फलटण तालुक्यात काय काय विकास झाला हे बघावं म्हणलं. टी व्हीवर पाहिलं त्यांचं बाईट, वर्षाला एक लाख कोटी आणले, तासाला हजार कोटी आणले. तासाचे हिशोब केला उलटा, माढा मतदारसंघात आठशे अडतीस गाव आहेत, भागिले एक लाख केलं तर प्रत्येक गावाला हजार बाराशे कोटी तर रुपये आले पाहिजे. आले का हो? नाही. जाईल तिथं गावात विचारलं, साहेब मी आज दिवसभर सकाळपासून फिरत होतो, फलटण लोणंद रेल्वे लाईन बघितली. मला कार्यकर्त्यांनी गाडीत सांगितलं, भैया ही रेल्वे पुण्याला जाते दोन वेळा, आणि ती अशी जाते, रेल्वे क्रॉसिंग आहे, त्या रेल्वे क्रॉसिंगला गाडी थांबती, ड्रायव्हर उतरतो, गेट बंद करतो, गाडी पुढं जाते, पुन्हा ड्रायव्हर ती गाडी थांबवतो, गेट उघडतो आणि पुढं जाते. इथून दीड तासात बायकार पुण्याला जाते आणि रेल्वे मात्र पाच तासात जाते. वारे खासदार, तुमचं काम आहे गेटमन आले पाहिजे किंवा अंडरपास झाला पाहिजे, नाही तर ओव्हरब्रिज झाला पाहिजे. हा विकास यांनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेला. अजून एक गोष्ट थोडक्यात सांगतो मी. नीरा देवघर धरणात विजयसिंह मोहिते पाटील साहेब जेव्हा राज्याचे उपमंत्री होते इरिगेशन खात्याचे, निलंगेकर साहेबांनी धरण बांधायचं ठरवलं, त्यात फलटण नव्हतं, माळशिरस पण नव्हतं. दादांनी सही केली नाही. निलंगेकर साहेबांनी वसंतदादांकडे तक्रार केली. वसंतदादांनी दादांना बोलवून घेतलं आणि का सही करत नाही असं विचारलं. दादांनी सांगितले की आमचे तालुके आहेत त्यात समावेश नाही, आमचा दुष्काळी भाग पाणी आलं पाहिजे, तिथल्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. मग वसंतदादांनी निलंगेकर साहेबांना सांगितलं त्याचा समावेश करा, सही झाली. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्या काळात भूमिपूजन झालं, परंतु तिथल्या जमिनींचं ॲक्विजिशन राहिलं होतं. रामराजे साहेबांनी त्या भागामध्ये रात्रंदिवस फिरले आणि ते धरण अस्तित्वात आणलं. आणि मधल्या काळात मराठवाडा आणि विदर्भाचा अनुशेष होता म्हणून राज्यपाल साहेबांनी जवळजवळ वीस पंचवीस वर्ष पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्या प्रोजेक्ट्सवर स्टे ठेवला, बंदी ठेवली. त्यामुळे राहिलं. आता तो स्टे उठला, नियमाप्रमाणे त्याला पैसा आला, आता हे सांगायला लागले मी आणलं, आणि फॅशन झालेली इथं आणि वर. एक स्वतःला म्हणतो पाणीदार, दुसरा स्वतःला जलनायक म्हणतो. तुम्ही सगळ्यांनी सांगा, आदरणीय पवार साहेब आहेत, विजयसिंह मोहिते पाटील साहेब आहेत, रामराजे साहेब आहेत, यांनी कधी सांगितलं का मी केलं मी केलं? ही सगळी मंडळी आम्ही केलं म्हणते, आम्ही सगळ्यांनी आणलं तुमच्यासाठी. इथं मात्र आम्ही केलं, मी केलं फक्त. मी तुम्हाला एवढंच सांगतो, साहेबांनी मला उभं केलेलं आहे, मी आयुष्यात असली लेबल लावणार नाही. माझी इच्छा आहे की इथली जी ज्या लोकांची सगळ्यांची जनभावना आहे, ज्या अपेक्षेनं तुम्ही माझ्याकडे बघताय, ज्या विश्वासाने साहेबांनी मला उभं केलेलं आहे, मला पाणीदार नाही व्हायचं, मला माझ्या शेतकऱ्याला पाणीदार करायचं, त्याच्या शिवारात पाणी आलं पाहिजे. साहेबांनी जी जबाबदारी टाकली, खासदार जेव्हा होईल, जे जे केंद्राच्या योजना असतील ते सर्वसामान्य माणसापर्यंत कशा पोहोचतील या दृष्टिकोनातून बघेल. माग केंद्राची योजना होती ती अपंगांसाठी आणि चष्म्याची, यांना माहीतच नाही. तर सातारा कलेक्टरने अख्ख्या जिल्ह्यात राबवली, राबवलं, वाटप झाल्यानंतर हे जागे झाले, तुम्ही मला का सांगितलं नाही केंद्राची स्कीम आहे? कलेक्टरने आम्हाला सांगितलेला किस्सा आहे. एवढे हुशार आहेत. तुमची चूक नाही हो, आमची एक लाख सोळा हजाराची चूक आहे, तुम्ही फक्त बाराशे चुकीचं आहे. काय झालं होतं माहिती का, ती मागं पाच वर्षापूर्वी अशीच जत्रा भरली होती, तंबूवाल्याने तंबू लावला होता आणि त्या तिथं बोर्ड लिहिला होता, एक रुपयात देव बघायला मिळेल तुम्हाला तंबू. मी बी लाईनीत जाऊन उभं राहिलो, आमचं कुटुंब लाईनीत उभं राहिलो, आम्ही सांगत ते सगळेजण लाईनीत जाऊन उभा राहिलो. तिथं जवळ गेलो, तंबूवाला मला रुपया दिला, त्यानं कानात सांगितलं, आज जर देव दिसला नाही आणि आज जर तुम्हाला गाढव दिसलं आणि तुम्ही बाहेर येऊन सांगितलं की देव दिसला नाही गाढव दिसलं, तर तुम्ही पापी आहात आणि पुढच्या जन्मी तुम्ही गाढव होतात. आम्ही घाबरलो, बाहेर येऊन सांगितलं देवच दिसतोय. खरं आता आम्हाला जनतेसमोर काय खोटं बोलायचं नाही, जे आहे ते सांगायचं आहे आम्हाला. तुम्हाला सांगायचं, हा व्यक्ती.